तर गोष्ट आहे एका चिमुकल्या चिऊची. ती एका मोठ्या झाडावर राहायची. ती नावाला चिमुकली होती, पण तिची बुद्धी एकदम तल्लख होती आणि कष्ट करण्याची तयारी तर जबरदस्त होती. हेच तर तिचं वैशिष्ट्य होतं. एके दिवशी नेहमीप्रमाणे ती दाणे शोधत असताना तिची नजर एका वेगळ्याच गोष्टीवर पडली. जमिनीवर काहीतरी चमकत होतं. तो होता एक सोनेरी दाणा. तिला तेव्हा जराही कल्पना नव्हती की हा एक छोटासा दाणा तिचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे.
तो सोनेरी दाणा सापडल्यानंतर चिऊच्या आयुष्यात एक महत्त्वाचं वळण येतं. इथे तिची भेट तिच्या मित्राशी होते, पण त्यांचे विचार मात्र पूर्णपणे वेगळे असतात.
तो खास दाणा पाहून चिऊ एकदम विचारात पडली. तिने स्वतःलाच विचारलं, अरे वा, हा दाणा तर लगेच खाऊन टाकावा की थांबावं, यातून काहीतरी अधिक चांगलं निर्माण करता येईल का? हा एक प्रश्न तिच्या पुढच्या प्रवासाची दिशा ठरवणार होता.
इतक्यात तिथे तिचा मित्र कावळा येतो आणि इथे आपल्याला दोन वेगवेगळ्या विचारसरणी दिसतात. कावळ्याचं मत होतं, अगं विचार काय करतेस, आत्ताचा आनंद घे, खाऊन टाक, उद्याचं उद्या बघू. पण चिऊच्या मनात मात्र वेगळंच विचारचक्र सुरू होतं. थांबा, या एका दाण्याने ह्यापेक्षाही काहीतरी मोठं साध्य होऊ शकतं का?
मग चिऊने काय ठरवलं असेल? तिने मित्राचं ऐकलं की स्वतःच्या मनाचं? गोष्टीचा हा पुढचा टप्पा आपल्याला तिच्या निर्णयाची आणि त्यामागे असलेल्या मेहनतीची कहाणी सांगणार आहे.
चिऊने क्षणिक सुखापेक्षा दूरच्या भविष्याचा विचार केला. तिने तो मौल्यवान दाणा खाल्ला नाही, तर तो उचलला आणि अलगदपणे मऊ मातीत पेरून टाकला. ही एक खूप लहानशी कृती होती, पण तिचे परिणाम खूप मोठे होणार होते.
पण हे काही एका रात्रीत घडलेलं नाही हं. जसं इथे दिसतंय, तिने आधी बी पेरलं, त्याला रोज न चुकता पाणी घातलं. यामागे तिची रोजची मेहनत होती आणि खूप संयम होता. हळूहळू एक छोटासा अंकुर फुटला आणि पाहता पाहता त्याचे एका मोठ्या डेरेदार झाडात रूपांतर झालं.
आणि आता वेळ आली होती चिऊच्या त्या मेहनतीचं आणि संयमाचं फळ पाहण्याची. चला पाहूया तिच्या त्या एका लहानशा निर्णयाने काय कमाल केली ते. तिच्या त्या एका दाण्यापासून एक मोठं डेरेदार झाड तयार झालं होतं आणि या झाडाने फक्त चिऊलाच नाही, तर जंगलातल्या सगळ्याच पक्ष्यांना भरभरून दिलं. जणू काही ते सगळ्यांसाठीच होतं.
आणि या एका झाडाने काय नाही दिलं? जसं आपण इथे पाहू शकतो, सगळ्यांना पोटभर खायला धान्य मिळालं, रसाळ फळं मिळाली, कडक उन्हात थंडगार सावली मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते झाड सगळ्या पक्ष्यांसाठी एक सुरक्षित आणि आनंदी घर बनलं.
हे सगळं पाहून ज्या कावळ्याने तिला दाणा खाण्याचा सल्ला दिला होता, तो सुद्धा प्रभावित झाला. तो तिच्या जवळ आला आणि म्हणाला, चिऊ, तू खरंच शहाणी आहेस. तुझ्यामुळे आज मला कळलं की थोडा संयम ठेवला तर किती मोठं फळ मिळू शकतं.
त्यावर चिऊ हसून फक्त इतकंच म्हणाली, प्रयत्न लहान होता, पण त्याचा फायदा खूप मोठा झाला. तिच्या या एका वाक्यातच जणू काही संपूर्ण गोष्टीचं सार दडलेलं आहे, नाही का?
ही गोष्ट तर इथे संपली, पण तिचा खरा अर्थ तर आता सुरू होतो. ह्या साध्या गोष्टीतून आपण आपल्या आयुष्यासाठी काय शिकू शकतो, चला ते पाहूया.
या संपूर्ण गोष्टीचा केंद्रबिंदू आहे संयम. संयम म्हणजे नेमकं काय?
तर कोणत्याही गोष्टीसाठी योग्य वेळेची वाट पाहण्याची क्षमता, घाई न करता, चिंता न करता धीर धरणे. चिऊने हेच तर केलं होतं.
तर या गोष्टीतून मिळणारी पहिली शिकवण हीच आहे की संयम आणि सातत्यपूर्ण मेहनत आपल्याला भविष्यात मोठं आणि टिकणारं यश मिळवून देते.
आणि दुसरी महत्त्वाची शिकवण म्हणजे लगेच मिळणाऱ्या छोट्या आनंदाच्या मागे न लागता जर आपण विचारपूर्वक एखादी कृती केली तर त्याचे फायदे खूप मोठे आणि दीर्घकाळ टिकणारे असतात.
आणि आता शेवटी तोच प्रश्न पुन्हा एकदा, चिऊला तिचा सोनेरी दाणा सापडला. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात रोज लहान मोठ्या संधींचे असे सोनेरी दाणे येतच असतात. आता प्रश्न हा आहे की आपल्याला मिळालेला आजचा सोनेरी दाणा आपण लगेच वापरणार की भविष्यासाठी कुठेतरी पेरणार, यावर विचार नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, अशाच भन्नाट कथा, मजेशीर गोष्टी आणि जबरदस्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजूबाजूला दिसत असलेलं सबस्क्राईब बटन लगेच दाबा आणि आमच्या परिवाराचा भाग बना. धन्यवाद आणि.